उन्हाळा खूप जाणवायला लागलाय ना, तर थंडीच्या दिवसामध्ये आपण जसे लाडू बनवतो तसे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा या पद्धतीने लाडू बनवून पहा. अगदी प्रोटीनयुक्त, इम्युनिटीने भरलेले, शक्तिवर्धक असे हे लाडू आहेत. रेसिपी पूर्ण बघा आणि हे लाडू एकदा ट्राय करून बघा. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि सर्वात हेल्दी असे हे लाडू आहे. यामध्ये साखरेचा अजिबात वापर केलेला नाही, गुळाचा देखील वापर केलेला नाही, पण हे लाडू भरपूर असे गोड आहेत आणि खूप मस्त असे हेल्दी आपण इथे लाडू बनवलेले आहेत. तर कसे केले ते नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेलच. खूप यामध्ये आपण असे घटक घातलेले आहेत ते शरीरासाठी खूप हेल्दी आहेत, खूप म्हणजे खूप हेल्दी आहेत आणि यामुळे आपले हाडेसुद्धा बळकट होणार आहेत, नजरसुद्धा तीक्ष्ण होणार आहे आणि व्यवस्थित आपल्या शरीरासाठी हे उपायकारक आहेत. तर हे बघा इथे आपण घेतलेले आहे 200 ग्रॅम बदाम, 200 ग्रॅम अक्रोड, काळे मनुके 200 ग्रॅम, अंजीर 200 ग्रॅम, 100 ग्रॅम जवस घेतलेले आहेत, 100 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर 25 ग्रॅम खसखस घेतलेले आहे, 100 ग्रॅम आपण इथे खोबरे किसून घेतलेले आहे, 200 ग्रॅम काजू घेतलेले आहेत इथे आपण 200 ग्रॅम आणि त्याचबरोबर भाजकी डाळ घेतलेली आहे 200 ग्रॅम. भाजकी डाळमध्ये भरपूर प्रोटीन्स असतात आणि भाजकी डाळ यामध्ये घातल्यामुळे काय होतं, अजिबात असं चिकट असे लाडू तयार होत नाहीत, खूप मस्त असे दाणेदार हे लाडू तयार होतात. तर आता हे बघा, हे सर्व प्रमाण घेतलेलं आहे आपण. आता हे सर्व कट करून घेतलेलं आहे. अंजीर, अक्रोड व्यवस्थित बारीक कट करून घेतलेला आहे. खजूर घेतलेले आहे तिथे आपण 250 ग्रॅम, ते सुद्धा यातील बिया बाजूला काढून घेतलेले आहेत. आणि हे बघा, आता सर्वात आधी जी भाजकी डाळ आपण घेतलेली आहे 200 ग्रॅम, ती व्यवस्थित आता इथे भाजून आपण घेणार आहोत. तर या लाडूसाठीच्या जेवढ्या वस्तू आपण यूज केलेल्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून जाऊन तुम्ही चेक करा आणि त्यानुसार तुम्ही खरेदी करून असे लाडू तयार करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजकी डाळ खूप मस्त अशी लाल होत चाललेली आहे. व्यवस्थित लाल करून घ्यायची आहे, अजिबात कच्ची डाळ ठेवायची नाही. अशी व्यवस्थित लाल झाल्यानंतर मिक्सरला दाणेदार अशी बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे खूपच दाणेदार असे लाडू आपले तयार होतात. तर हे बघा, आता भाजकी डाळ बाजूला करून घेऊयात. इथे आता बदाम, अक्रोड हे व्यवस्थित आपण इथे थोडं थोडं भाजून आपण घेणार आहोत. थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, अगदीच लाल करायचे नाही आहेत ह्या वस्तू, गरम करून घ्यायचे आहेत म्हणजे मिक्सरला बारीक करताना अजिबात प्रॉब्लेम येत नाही, पटकन असं हे बारीक होतं. तर हे बघा, सुरुवातीला बदाम घालून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर यामध्ये आता घेऊयात काजू. जे सुके वस्तू आहेत ते आता इथे घालून घेणार आहोत. गोडीसाठी आपण इथे यूज केलेला आहे खजूरचा खजूर आणि आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे लाडू तयार करणार आहोत, त्यामुळे इथे मी गुलकंद घेणार आहे. तर ही रेसिपी खरंच खूपच हेल्दी आणि उन्हाळ्यासाठी खूपच फायदेशीर आहे, त्यामुळे हे लाडू करून पहा. आणि ज्यांच्या हाडांचा प्रॉब्लेम आहे, नजरचा प्रॉब्लेम आहे व आपली मुले शिकण्यासाठी बाहेर राहत असतील तर त्यांच्यासाठी हे लाडू बनवून द्या. रोज सकाळी एक लाडू फक्त खाल्ल्यानंतर संपूर्ण दिवसाची एनर्जी येते.
तर हे लाडू खूपच असे छान असे तयार होतात. तर हे बघा, भाजकी डाळ थोडीशी असं थंड झाल्यानंतर मिक्सरला आपण ही बारीक करून घेणार आहोत. याच पद्धतीने हे बघा दाणेदार असं हे भाजकी डाळ बारीक करून आपण इथे घ्यायची आहे. एकदम बारीक पीठ करायचं नाही आणि जास्तही मोठी ठेवायची नाही, असे दाणेदार करायचे आहे. आता त्याचबरोबर काजू आणि जे आपण बदाम आहेत ते बाजूला करून घेतलेले आहेत. थोडेसे लाल होईपर्यंत थोडेसे असे कडक असे भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये घ्यायचे आहेत अक्रोड. अक्रोडसुद्धा व्यवस्थित आपण थोडेसे गरम असे करून घेणार आहोत. तर आता इथे बदाम आणि काजू बारीक करून आपण घेऊयात. आणि हे बघा अक्रोड आता छान असं गरम झालेलं आहे आणि बदाम काजू तुम्ही पेस्ट पाहू शकता. हे बघा असं मोठं मोठंच बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक पीठ करायचं नाहीये कशाचंच, मोठसरच असं आपण बारीक करून इथे घेणार आहोत. आता या अक्रोडमध्ये अंजीर घालून घेऊयात. सुका अंजीर व्यवस्थित आता यामध्ये गरम करून आपण इथे घेणार आहोत. आता त्याचबरोबर काळे मनुके सुद्धा घालून घेऊयात आणि ते सुद्धा थोडंसं गरम असं इथे करून घ्यायचं आहे. या तिन्ही गोष्टी जास्त गरम करायच्या नाहीत, थोड्याशा गरम करायच्या आहेत आणि बाजूला करून आपण इथे घेणार आहोत. तर आता हे बघा एक मोठं भांडं घेऊयात. यामध्ये आता सुरुवातीला जो आपण डाळीचं भाजून डाळ घेतलेली होती त्याची जी बारीक केलेली होती पावडर ती घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर काजू आणि बदामची पावडर यामध्ये करून घेतलेली आहे ती घालून घेतलेली आहे. आणि आता इथे सुके अंजीर, मनुके आणि अक्रोड हे 200-200 प्रमाणात, 200-200 ग्रॅमच्या प्रमाणात आपण घेतलेलं आहे. ते आता थोडंसं गरम होईपर्यंत आपण करून घेतलेलं होतं आणि हे आता मिक्सरला बारीक करून इथे आपण घेणार आहोत. तर या भांड्यामध्येच सर्व एकत्र आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. प्रमाण व्यवस्थितच लक्षात ठेवायचं आहे. सर्व प्रमाण 200-200 ग्रॅमच घेतलेलं आहे आणि इथे खजूर घेतलेला आहे 250 ग्रॅम. तर हे बघा, सॉरी, खजूर आपण इथे घेतलेले आहे 2 पॅकेट म्हणजेच 500 ग्रॅम, अर्धा किलो इथे खजूर आपण घेतलेला आहे. तर आता हे बघा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. तर हे सर्वच व्यवस्थित असं मोठे मोठेच बारीक करून घ्यायचं आहे, अजिबातसुद्धा जास्त ब्लेंड करायचं नाही, जास्त पावडर अशी अजिबातही करायची नाही आहे. तर यामध्ये भरपूर लाडू होतात, भरपूर, अगदी महिनाभर जातील एवढे लाडू इथे तयार होतात. तर यामध्येच थोडी थोडी खजूर आपण घालून घेऊयात. खजूर डायरेक्ट बारीक केली ना तर ती अशी जास्त चिकट अशी होते, त्यामुळे थोडंसं या मिश्रणामध्येच खजूर घालून घेऊयात आणि बारीक करून आपण इथे घेणार आहोत. तर हे बघा आता इथे खजूरसुद्धा ॲड करून हे आपण जे बारीक करून घेतलेलं आहे सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. सर्व व्यवस्थित हाताने चोळून सर्व डाळींना जे आपण तयार केलेलं आहे काजू बदाम त्याला व्यवस्थित असं लागलं पाहिजे. तर आता हे बघा इथपर्यंतच पाहिलं तरी लाडू आपला इथे तयार होत आहे. तुम्ही पाहू शकता हे बघा सुंदर असा लाडू तयार होत आहे. आणि जरी वाटत असेल लाडू तयार होत नाही तर यामध्ये खजूरचं प्रमाण वाढवा आणि गुलकंदचं प्रमाणही वाढवलं तरी काहीच हरकत नाही. तर आता गुलकंद आपण नंतर घालणार आहोत. तर त्याआधी आता जे हे सुकं खोबरं आपण किसून घेतलेलं आहे ते आता आपण भाजून घेणार आहोत. तर हे 100 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे आपण, व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. सुकं खोबरं छान असं लाल होईपर्यंत आपण इथे भाजून घेऊयात. हे सुद्धा व्यवस्थित आपण मिक्सरलाच बारीक करून यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे बघा आता हे व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे. आता यामध्ये घालूयात पांढरे तीळ. तर तीळ सुद्धा व्यवस्थित असे आपण इथे भाजून घेणार आहोत. तिळाबरोबर जवस आणि खसखस सुद्धा भाजून घेऊयात. तीळ, जवस आणि खसखस यामध्ये तुम्ही मगजबी सुद्धा घालू शकता. मी इथे मगजबीज घातलेली नाहीये, यामध्ये तुम्ही मगजबी सुद्धा घालून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा या तिन्ही वस्तू आपण इथे मिक्सरला आता या बारीक करून घ्यायच्या आहेत. छान अशा गरम झालेल्या आहेत आणि आता हे सुद्धा मिक्सरला बारीक करून आपण इथे घेऊयात. तर आता हे सुकं खोबरं तयार झालेलं आहे. हे सर्व व्यवस्थित आता हे बघा सर्व असं आपल्याला भाजूनच घ्यायचे आहे, त्यामुळे काय होतं मिक्सरला व्यवस्थित बारीक होतं आणि आपल्या ह्या लाडूची टेस्टसुद्धा अशी खमंग अशी होते, खूप छान असं लागतात. तर हे बघा हे सुद्धा मोठे मोठेच बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा जवस किती मस्त असे मोठे मोठे दिसत आहेत. यामध्ये सर्व व्यवस्थित मोठे मोठेच बारीक करून घ्यायचं आहे. खसखसमुळे या लाडूची टेस्ट खूपच छान वाटते आणि खूप छान असे लाडू हे तयार होतात. तर हे बघा सर्व असं बारीक करून घेतलेलं आहे आपण. आता हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर सर्वात शेवटची स्टेप आता आलेली आहे, यामध्ये घालायचं आहे गुलकंद. तर गुलकंद इथे मी 100 ग्रॅम असा गुलकंद घेतलेला आहे, तो इथे घालून घ्यायचा आहे. तर यासाठी तुम्ही 200 ते 250 ग्रॅमपर्यंत गुलकंद घालू शकता. गुलकंद उन्हाळ्यासाठी खूपच हेल्दी असतो. गुलकंदमुळे उष्णता कमी होते, त्यामुळे गुलकंद महत्त्वाचा आहे. गुलकंद नक्कीच ॲड करा आणि नसेल तर स्किप करा. यातील कोणतीही वस्तू तुमच्याकडे नसेल तर स्किप करा, एखादी दुसरी वस्तू वाढवली तरी काहीच हरकत नाही. तर हे बघा हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून इथे आपण घेणार आहोत. गुलकंद या सर्व मिश्रणाला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे आणि इथे लाडू तयार करून पाहूयात आता आपण कसे होत आहेत ते. तर हे बघा व्यवस्थित आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता लाडू चेक करूया आपला तयार होतोय का. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा इथे लाडू तयार होत आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर लाडू तुमचा तयार होत नसेल तर यामध्ये गूळ घालू शकता थोडासा, आणि गूळच्या जागेवर मला वाटते गूळ तुम्ही स्किपच करा, गुळाच्या जागेवर तुम्ही खजूर आणि गुलकंद वाढवला तरीही चालू शकताय. तर बघा किती सुंदर आपले लाडू तयार होत आहे, वळले जात आहेत, अगदी गोल गोल मस्त असे लाडू तयार होत आहेत आणि यामध्ये भरपूर असे लाडू होतात. तर जवळजवळ 30 ते 40 लाडू या एवढ्या मिश्रणामध्ये तयार होतात आणि खूपच हेल्दी अशी रेसिपी आहे. तर जर या पद्धतीने रोज जर लाडू खाल्ले ना तर आयुष्यभर तुमचे हाडे दुखणार नाहीत, नजर कमी येणार नाही, कोणतेही शरीराचे दुखणी अजिबातही होणार नाहीत. खूपच हेल्दी असे हे लाडू झालेले आहेत. तर रेसिपी आवडली असल्यास लगेच जाऊन लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसतील. तर इथे एवढ्या मिश्रणाचे जवळजवळ 50 लाडू झालेले आहेत. तर भरपूर लाडू होत आहेत, तुम्ही इथे बघू शकताय एवढ्या प्रमाणामध्ये 50 लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. तर रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून आभार आणि या रेसिपीचा नक्कीच आनंद घ्या. याच पद्धतीने रेसिपी करून पहा.
उन्हाळ्यासाठी खूपच हेल्दी अशी रेसिपी आहे. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.